श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायणी सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतेय, मुनींनो, जेव्हा महर्षी व्यास राजा जन्मेजयाला सांगत होते की राजा अहो, शशिकलेनी ब्राह्मणाच्या हाताने सुदर्शनाला निरोप पाठवला. सुदर्शनाची स्वारी त्या समारंभामध्ये आली. स्वयंवरामध्ये आलेल्या सुदर्शनाला पाहून पुन्हा एकदा युधाजितानी त्याला मारण्याचा पण केला, मनामध्ये निश्चय केला. तेव्हा केरळ देशाच्या राजांनी त्याला समजावून सांगितलं. केरळ देशाच्या राजाचं जेव्हा बोलणं ऐकलं तेव्हा युधाजित त्याला म्हणाला, हे राजेंद्रा, तुम्ही जे काही सांगितलं तीच फक्त राजनीती आहे का? या सर्व राजांमध्ये तुम्ही सत्यवचनी जितेंद्रिय आहात ही गोष्ट खरी, पण मला हे सांगा की योग्य कुळातील उपवधू तरुण असताना अयोग्य अशा तरुणाला कन्यारत्नाची प्राप्ती होते, हा न्याय खरोखर आपल्याला उचित वाटतो का? सिंहाचा वाटा गिधाडाने घेऊन जावा योग्य आहे? हे कन्यारत्न सुदर्शनाला का म्हणून मिळावं? शास्त्रांच्या विधानाप्रमाणे विप्रांचे बल त्यांची वाणी आणि राजाचे बल आणि त्याचे धनुष्य. मग इथे मी अन्यायकारक असे काय बरं बोललो? राजांच्या विवाहामध्ये बल म्हणून क्षुल्लकच आहे आणि बलवंतच कन्या ग्रहण करू शकतो, बलहीन नाही. अर्थात बलवंतच हिचं ग्रहण करू शकतो, बलवंतच कन्या ग्रहण करू शकेन, बलहीन नाही. म्हणून कन्येसाठी पण करावा, नाहीतर इथे मोठा समर प्रसंग उद्भवेल. यावर सर्व राजांमध्ये उलटसुलट मतांचा कोलाहल सुरू झाला. राजा तेव्हा सर्वांनी सुबाहूला बोलावून घेतलं आणि त्या तत्वज्ञानी राजांनी निवेदन केलं की हे महाराज, यावेळी आपण विवाह नीतीचा अवलंब करावा हे चांगलं, इथे स्वयंवराचा अवलंब करू नये.
आपण विना संकोच तुमची जी काही इच्छा असेल ती आम्हाला सांगा. आपली मुलगी कुणाला देण्याची मनापासून इच्छा आहे ते सांगा. सुबाहू म्हणाला, माझ्या मुलीने मनाने तर सुदर्शनाची निवड केली आहे. मी तिला समजावण्याचा अतोनात प्रयत्न केलाय, पण तिला माझा विचार पटत नाही. तेव्हा आता तुम्हीच सांगा, या परिस्थितीत मी काय केलं पाहिजे? माझी मुलगी माझा ऐकत नाही आणि तो सुदर्शन तर निर्भयपणे एकटा इथे आलेला आहे. व्यासांची स्वारी म्हणाली, मग त्या सर्व विवेक संपन्न राजांनी सुदर्शनाला बोलावून घेतलं. ते म्हणाले, राजा राजा, अरे तुला इथे कुणी आमंत्रण दिलं? तू राजपुत्र आहेस, बरोबर आहे, पण तुला इथे आमंत्रण दिलं कोणी? या राजे लोकांच्या समूहात तू एकटा येऊन कसं काय दाखल झाला? तुझ्यापाशी सैन्य नाही, सामर्थ्य नाही, तू आला कस काय? तू आम्हाला हे सगळं सकारण पटवून दे. तू इथे आला का? या ठिकाणी अनेक राजे जरूर पडली तर युद्ध करावं अशा तयारीने आले आहेत. तुझा भाऊ शूरसेन तर तुला मारण्यासाठीच आलाय आणि त्याच्या पाठीशी युधाजितासारखा त्याचा आजोबा आहे. तर अशा परिस्थितीत तुला काय, कसं काय, तुझा विचार काय? जर तू इथे थांबला तर अनर्थ होईल. तू इथे थांब, उत्तर दे, नाहीतर जा. आम्ही तुला सत्य परिस्थिती सांगितली, त्यातून तू पुन्हा एकटाच आहे. तेव्हा जशी तुझी इच्छा असेल तसं तू कर. सुदर्शन म्हणाला, न बलं न सहायो मे न कोशो दुर्गसंश्रयः न मित्राणि न सौहार्दी न नृपा रक्षका मम. महाराज, आपण जे बोललात ते खरं आहे. सुदर्शन म्हणाला, सैन्य, खजिना, किल्ले, सहाय्यक यापैकी माझ्याकडे काहीही नाही. कोणी पाठीराखा असा मित्र नाही किंवा राजाही नाही. इथे स्वयंवर आहे असं समजलं म्हणून केवळ ते पाहावं याच हेतूने मी इथे आलोय आणि भगवती देवीचा तसा आदेश आहे. माझी स्वतःची अशी काहीच इच्छा नाही, पण भगवतीने सांगितल्याप्रमाणे जे तिच्या मनात असेल ते घडेल हे निश्चित आहे. मला तर या संसारात कोणी शत्रूही दिसत नाही आणि कोणी मित्रही दिसत नाही. केवळ ती जगदीश्वरी अंबिकाच दिसते. जर कोणी विनाकारण माझ्याशी वैर धरील तर त्याला जगदंबिका शासन करील. मी वैर करणे जाणत नाही.
अहो राजे लोक हो, जे भवितव्य असेल तसे घडेल, त्याशिवाय वेगळं काहीही घडणार नाही. मग काळजी तरी कशाची आणि का काळजी करायची? मी सुद्धा दैवाधीनच आहे. देवता असो, मनुष्य असो वा भूत असोत, सर्व जीव जंतू सर्व काळ या शक्तीच्याच आधाराने वर्तत असतात. तिच्या विना कुणीच नाही. ज्याला राजा करावायचा असेल ती त्याला राजा करील. गरीब श्रीमंत हे सगळं काही तीच करती. यात मला चिंता करण्याचं काहीही कारण नाही. आणि हो, ती नसेल तर ब्रह्मा विष्णू अगर शंकर हे सुद्धा काम करू शकत नाही, तर मग का चिंता करायची? मी निर्बल असेन वा बलवान, पण तिने आदेश दिल्यामुळेच मी या स्वयंवराच्या जागी आलोय. तिची जशी इच्छा असेल तसं घडेल. माझ्या इच्छेचा इथे प्रश्नच नाही. आणि राजे हो, विश्वास ठेवा की मी सत्य तेच सांगतोय. माझा जय झाला काय किंवा पराजय झाला काय त्याची मला लाज नाही, भीती नाही. हे जे काही आहे ते सगळं भगवतीवर अवलंबून आहे. हे सगळं मी भगवतीच्या हातामध्ये दिलं आहे. मी तर त्या भगवतीच्या हातातली एक कळसूत्री बाहुली आहे. व्यास जन्मेजयाला म्हणायला लागले. राजे लोकांनी त्याचे म्हणणे ऐकल्यावर बोलले की हे सज्जना, मग तू जे बोलला ते यथार्थच आहे, खोटं नाही. तरी पण उज्जैनीचा अधिपती तुझ्या जीवावर उठलेला आहे. ही गोष्ट तुझी माहिती आहे ना तुला, तुझी दया वाटती रे, म्हणून तुला आम्ही हे सांगितलं. पण तू बुद्धिमान आहेस, तेव्हा जे काही करशील ते योग्यपणे आणि विचारपूर्वक करशील. सुदर्शन म्हणाला, सत्यमुक्त्वं भवद्भिश्च कृपावद्भिः सुहृज्जनैः. हे बघा, आपण कृपाळू सज्जन लोकांनी सांगितलं ते तर सत्यच आहे, पण कोणीही कुणाचा जीव घेऊ शकत नाही. हे सर्व चराचर जग जे आहे ना ते सगळं दैवाधीन आहे. हे बघा, प्रत्येक जीव हा कर्माधीन असतो आणि कर्माचे सुद्धा तीन प्रकार जाणत्या तत्वज्ञानांनी सांगितलेले. तत्वज्ञानी लोक म्हणतात की एक संचित, वर्तमान आणि प्रारब्ध. बस याप्रमाणे काळ आणि कर्म यांच्यामुळेच जगाचा विस्तार होतो. जर काळ वेळ आली नसेल तर देवही कुणाला मारू शकत नाही. जेव्हा सनातन असा काळ मरण निश्चित करतो तेव्हा कुणीही त्याला वाचवू शकत नाही. काहीतरी निमित्त होईल आणि त्याचा नाश होईल. तुम्हाला सांगू का, शत्रुविनाशक अशा माझ्या पित्याला सिंहाकडून मृत्यू आला. तसंच आजोबांचा युद्धात मृत्यू झाला, तोही युधाजिताकडून. पण खरोखरच काळानेच हे सगळं केलं. कितीही प्रयत्नांची जरी पराकाष्ठा केली तरीही दैवाच्या इच्छेने माणसाला वागावं लागतं, दैवाच्या पुढे जाता येत नाही.
एक लक्षात ठेवा, खरं सांगतो, हे दैवानीच घडणार आहे. दैव श्रेष्ठ मानणार असल्यामुळे युधाजिताला मुळीच घाबरत नाही. तुम्हाला खरं सांगू का, जर दैवाची जगण्याविण्याची इच्छा असेल तर मी जगेल, कोणत्याही संरक्षणाविना 1000 वर्ष राहील. मी सतत त्या भगवतीचं स्मरण करीत असतो, त्यामुळे विश्वाला जन्म देणारी देवी माझे कल्याणच करील. दुसरी गोष्ट अशी की पूर्वी जे काही चांगलं अगर वाईट कृत्य केलं असेल ते भोगावं लागणार आहे. म्हणून आपलेच कर्म भोगीत असताना शहाण्या माणसाला दुःख करण्याची काय गरज आहे? हा अचेतन देह आपल्या कर्मांमुळे दुःख भोगतो, सुख भोगतो. शहाण्या माणसाला दुःख ते कोणतं? हा अचेतन देह आपल्या कर्मांमुळे सुख दुःख भोगतोय, पण अज्ञानी असल्या कारणाने वैर धरतो. मला वैर, दुःख, भीती हे अजिबात माहिती नाही. तुम्हा राजांच्या समुदायात निशंकपणे म्हणून तर मी येऊ शकलो. या उत्तम स्वयंवराला पाहण्यासाठी एकटा आलो की नाही, जे काही विधी लिखित असेल ते होईल. चंडिकेची आज्ञा झाली म्हणून मी इथे आलो. या माझ्या सांगण्याला भगवतीची साक्ष आहे, याशिवाय मी काही जाणत नाही. तिने जी योजना केली असेल तसंच सुख दुःख मला प्राप्त होईल. युधाजित त्याच्या त्याच्या ठिकाणी सुखी असो. हे वीरहो, माझे त्याच्याशी शत्रुत्व नाही, पण जो कुणी अकारण माझ्याशी शत्रुत्व करील तर त्याचं फळ त्याला मिळेल. आपलं बोलणं झालं आणि युधाजित शांत उभा राहिला. राजा, त्यांनी सगळ्यांना नमस्कार केला. व्यास म्हणाले, हे बघ, अरे जन्मेजया, सुदर्शनाने जे काही निवेदन केलं ते ऐकून सर्व राजांनी प्रसन्न होऊन माना डोलावल्या. मग सुदर्शनही तिथून उठला आणि आपल्या मुक्कामी गेला. दुसऱ्या दिवशी सुबाहूच्या आमंत्रणाप्रमाणे सर्व राजे स्वयंवराच्या मंडपात येऊन स्थानापन्न झाले. सर्वांनी सुंदर असे वेश दागदागिने परिधान केले, त्यामुळे त्या मंडपाला इंद्रसभेची शोभा आली. सर्वजण मोठ्या उत्साहाने तिथे स्वयंवर सुरू होण्याची वाट पाहत होते. प्रत्येक जणाच्या मनात होतं की आज कोणत्या राजपुत्राचं भाग्य उजळणार, आणि जर का तिने सुदर्शनालाच पसंत केलं तर मग मोठा फार पेच प्रसंग निर्माण होईल, हे मात्र निःसंशय. असा विचार करीत असताना त्यांना एकाएकी वाद्यांचा गजर ऐकू आला. तिकडे राजकन्या शशिकला स्नानाला गेली. दिव्य अलंकार आली. रेशमी वस्त्र परिधान करून आणि मोहाच्या फुलांची माळ घालून ती साज शृंगार करून बसली. पण तिचा चेहरा मात्र प्रफुल्लित नव्हता. त्यावेळी सुबाहू आला आणि हास्य करून तिला म्हणाला, बाळा उठ, हातात पुष्पमाळा घे आणि स्वयंवर स्थळी चल. तिथे सर्वजण आलेत. त्यातील जो कोणी तुझ्या मनात भरेल त्यालाच तू वरमाला घाल. देशदेशीचे तरुण रूपवान तसेच उच्च कुलीन राजे तिथे आलेत.
महर्षी व्यास म्हणतात, राजा, पित्याचं सर्व भाषण संपलं तेव्हा ती मितभाषणी कन्या धर्मसंमत असे हळूच पण दृढ निश्चयाने सांगू लागली की बाबा बाबा, तुम्हाला एक सांगू का, त्या ठिकाणी राजांच्या नजरा सहन करायला जाणार नाही. त्यांच्या कामुक नजरांना जी प्रतिसाद देईल अशी स्त्री निराळी आहे. मी जे धर्मशास्त्र शिकले आहे ते असे की स्त्रीने एकच पती पाहावा, दुसऱ्याच्या नजरेला नजरसुद्धा देऊ नये. जी अनेकांशी मिळून मिसळून राहते तिचे सतीत्व निघून जाते. तिला पाहणाऱ्या प्रत्येकाला असे वाटत असते की ती त्यालाच मिळावी. जेव्हा विवाहेच्छू कन्या स्वयंवराच्या मंडपात दाखल होते तेव्हा ती कुणा एखाद्या कुलटा स्त्रीप्रमाणे वागते. ज्याप्रमाणे कुणी एका वेश्या बाजारामध्ये जातात त्याप्रमाणे मग ती निरनिराळ्या पुरुषांना पाहून तिथे त्यांच्या गुणांनी आणि अवगुणांची तुलना करून तिची एकनिष्ठता ढळून जाते. मग मी सुद्धा, बाबा तुम्ही सांगा का, मी सुद्धा या स्त्रियांप्रमाणे मंडपात जावं का आणि तसंच हावभाव करून दाखवावं का? ही जी काही पूर्वीच्या लोकांची पद्धत घालून दिलेली आहे ती मला अजिबात मान्य नाही. मी तसं वागणार नाही. याचं असं कारण आहे की मी आधीच माझ्या मनात पती पसंत केलेला आहे. आता पत्नी धर्माप्रमाणेच वागेन. काया वाचा आणि मनाने मी सुदर्शनाला वरलंय, त्यामुळे आता वेगळा विचार करण्याची निदान मला तरी आवश्यकता नाही. तर आता तुम्ही एवढंच करा की जर माझं कल्याण व्हावं वाटत असेल तर एका सुमुहूर्तावर माझा विवाह सुदर्शनाशी लावून द्या. अशा प्रकारे वडिलांजवळ तिने आपलं मनोगत व्यक्त केलं आणि मग पुढे काय घडलं ऐकूया उद्याच्या भागात. जय जय रघुवीर समर्थ.